एक म्हातारी तिच्या जळलेल्या घरासमोर बसलेली होती आम्ही तिथं बघितलं तर तिचे गाडगे मडके सगळं जळालं होतं आम्हाला खूप वाईट वाटलं जळालेल्या नोटा जळालेली ज्वारी जळालेले कपडे सगळं घर जळालेलं आणि ती बाहेर बसली होती अशी एकनाथ तिच्याकडे गेले म्हणले आजी हे सगळं तुमचं घरगार जळालं आहे संसार जळाला आहे काय काय तुमचं काय म्हणणं आहे म्हणजे ह्यांना असं वाटलं की त्या बाईंना असं म्हणावं सरकारनं आम्हाला मुआवजा द्यावा सरकारनं आम्हाला पैसे द्यावे असे काहीतरी ती बाई म्हणेल असं आम्हाला अपेक्षित होतं ती बाई उठली जळू दे बाबा सगळं घर म्हणली माझा संसार जुळू दे माझे कपडे जुळू दे माझं घर जुळू दे माझी जवारी जुळू दे माझा संसार मी पुन्हा उभा करीन पण आंबेडकर विद्यापीठाच्या येशीवर जे बाबासाहेबाचं नाव लागले ना ते नाव को आता कोण मिटवीन अक्षरशः ती बाई ही चळवळीचं प्रेरणा स्तोत्र आहे